PM किसानचे पैसे हवे तर लवकर करा मोबाईल नंबर अपडेट. दुरुस्तीसाठी मुदतवाढ, चुकीच्या डाटामुळे अडचणी. शेतकऱ्यांना आपला मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली होती. मात्र यामध्ये आता मुदतवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे योजनेचे पैसे लटकण्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपला मोबाईल क्रमांक बदलून घेणे फायद्याचे ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून घ्या व चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या व Description मध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे. शेतीविषयक महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळत असतात, त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. वर्षाला 6,000 रुपये काही हप्ते मिळाले, त्यानंतर शेतकऱ्यांचे खाते अचानक बंद झाले. शेतकऱ्यांपुढे प्रश्न कायमच, तालुक्यातील शेतकऱ्यांना जिल्ह्याकडे पाठवून केली जाते बोळवण. PM किसान योजनेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला 6,000 रुपये जमा केले जातात. यासाठी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वरते झाले, काही हप्ते मिळाले, त्यानंतर काही शेतकऱ्यांचे खाते अचानक बंद झाले. याकरता मोबाईल क्रमांक आणि काही तांत्रिक बाबीची अडचण ठरली आहे, तर शासकीय कार्यालयातून सुद्धा चुका झाल्या आहेत. या चुकांच्या दुरुस्तीसाठी आता रोज असंख्य शेतकरी कृषी विभागामध्ये येरझारा करत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा समस्यांना सामोरे जावं लागत आहे का? आम्हाला कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, 2 लाख गाठींच्या उत्पादनाचा अंदाज. कापसाला खुल्या बाजारामध्ये मिळणार 7,500 रुपयांचा दर. नवीन खरीप हंगामातील कापूस बाजारात येण्यास सुरुवात झाली नसली तरी विदर्भातील काही ठिकाणी 2023 मधील कापसाला 7,800 रुपयाचा दर मिळत आहे. सरकी व सरकी ढेपने यंदा उच्चांक गाठलेला आहे. सरकीचे दर 4,300 तर सरकी ढेप 4,000च्या वर गेली आहे. कापसाची गटाणही 60,000च्या वर पोहोचलेली आहे. यंदा पाऊस चांगला आहे, कापसाचे उत्पादनही चांगले होणार असल्याने कापसाला खुल्या बाजारामध्ये साधारणतः 7,500 रुपये दर राहील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आठवडाभरामध्ये कांदा 70 गाठणार. नाफेडचा 35 रुपये प्रति किलोचा कांदा मुंबईमध्ये दाखल. यवतमाळमध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेली अतिवृष्टी, नुकसानीचा आकडा आता 1.75 लाख हेक्टरच्या घरामध्ये. बुलढाणा पालिका ठरणार जिल्ह्यातून प्रथम, वर्षाकाठी कोट्यावधींची होणार बचत. आता पालिकेचा पाणीपुरवठा सौर ऊर्जेवर, 500 किलोवॅटचा प्रकल्प अंतिम टप्प्यामध्ये. सोयाबीन कापूस दरवाढीबाबत सरकार सकारात्मक, तुपकर यांची उपमुख्यमंत्री पवारांसोबत बैठक. राज्य सरकारचे शिष्टमंडळ केंद्राकडे मांडणार विषय. बैठक सकारात्मक ठरली, पण जोपर्यंत रिझल्ट येत नाही, शेतकऱ्यांच्या पदरात ठोस काही पडत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे. 2 दिवसामध्ये आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार असल्याचे रविकांत तुपकर यांनी सांगितले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 14,620 शेतकऱ्यांना मिळणार फवारणी पंप, 2,530 लाभार्थ्यांची प्रतीक्षा यादीतून होणार निवड. संपूर्ण महाराष्ट्रातील फवारणी पंपासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची यादी अपलोड करण्यात आलेली आहे. तुम्हाला सुद्धा यादी हवी असेल तर व्हिडिओच्या वरती व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, तिथे तुम्हाला यादी भेटून जाईल. तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. PM आवास योजनेअंतर्गत 1,178 घरकुलांचे उद्दिष्ट. सिंदखेड राजा तालुक्यातील काही गावांना कमी लक्ष्यांक मिळाल्याने नाराजी.
अकोला जिल्ह्यात 12,000 घरकुलांचे उद्दिष्ट. पहिल्या हप्त्याची रक्कम 15 सप्टेंबरला मिळणार. घरकुलांच्या टार्गेटमध्ये गुंतली यंत्रणा. एकाच वेळी सर्व लाभार्थ्यांना 15,000. हिशेब कसा ठेवावा? शिक्षण विभागाचे मार्गदर्शनच नाही. पोषण आहाराचे 12 मेनू, गुरुजींचे वाढले टेन्शन. कापूस, तूर, सोयाबीन पिकांमध्ये पाणी, पिके सडण्याच्या मार्गावर. बाभुळगाव महसूल मंडळाचा अतिवृष्टीच्या यादीमध्ये समावेश करा. साहेब, पूर ओसरला, नुकसानीचे पंचनामे झाले, मदतीचे काय? खारपान पट्ट्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची आस. लोहारा परिसरात उडीद पिकावर लष्करी अळीचा हल्ला. शेंगा नसल्याने पीक उपटून फेकण्याची शेतकऱ्यांवर वेळ. शेतकरी हैराण, तांत्रिक अडचणीमुळे मुदतवाढ देण्याची मागणी. ई पीक पाहणीचे सर्व्हर डाऊन, नोंदणी होणार कशी? शासनाद्वारे शेतात असलेल्या पिकांची नोंद करण्यासाठी ई पीक पाहणी प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये ॲप्लिकेशनद्वारे पीक पेरा नोंदण्याची सोय केलेली आहे. 15 ऑगस्टपासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली असली तरी ॲप्लिकेशनमध्ये असलेल्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित राहिलेले आहेत. ई पीक नोंदणीला मुदतवाढ द्यावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केलेली आहे. 2 महिन्याचे अनुदान मिळणार. ऑगस्ट महिन्यामध्ये 1.17 लाख अर्ज, आणखी 1,05,000 लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर. सोयाबीन पाण्यामध्ये शेतकरी हवालदिल. हेक्टरी 50,000च्या नुकसान भरपाईची मागणी, पंचनामे संथ गतीने. जिल्ह्यामध्ये वयोश्री योजनेला ज्येष्ठांची पसंती, 65,000 अर्ज दाखल, आर्थिक सहाय्य मिळणार, ज्येष्ठ नागरिकांचा मिळतोय प्रतिसाद. वृद्धांना 5 लाखांचे विमा कवच, केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. जलविद्युत प्रकल्पांना 12,461 कोटी रुपये. 1.5 लाखांवर कुटुंबियांना मिळतोय आपल्या गावातच रोजगार. 6 महिन्यामध्ये रोह्य अंतर्गत 2.5 लाख मजुरांच्या हाताला काम. व्हिडिओ कॉलद्वारे झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्र्यांनी घेतला निर्णय. नोकरीमध्ये प्रकल्पग्रस्तांना 50% जागा मिळणार. ग्रामपंचायतीमधील सरपंच व उपसरपंचांनाही घेता येणार लाभ. स्वप्नातल्या घराची प्रतीक्षा संपली. औंढा तालुक्यातील 3600 घरकुलांना मंजुरी. मुख्यमंत्री योजना दूत 2439 जणांचे ऑनलाईन अर्ज, 13 सप्टेंबरपर्यंत मुदत, लवकरच होईल निवड प्रक्रिया. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरता 13 सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्याची मुदत देण्यात आलेली आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक, तर शहरी भागामध्ये प्रत्येक 5000 लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने योजनेदूतांची 6 महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे. दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. यासाठी फक्त ऑनलाईन अर्ज स्वीकारले जाणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी अर्ज करावे असे सांगितले जात आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यावर सरकार राजी होईना, उपमुख्यमंत्र्यांना निवेदन. मंत्रालयावर अर्धनग्न मोर्चा काढण्याचा इशारा. 3000 शेतकरी लाभार्थी प्रोत्साहन योजनेपासून वंचितच. आतापर्यंत 1857 शेतकऱ्यांच्या खात्यावर 4 कोटी 47 लाख रुपये. या योजनेचा लाभ मिळवण्याकरता शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपली eKYCची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्या.
सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यावर शेतकरी ठाम. खरीप हंगामातच अतिवृष्टीचे संकट, शेतकरी वर्ग झाला चिंतातूर. सोयाबीन पिवळे पडू लागल्याने चिंता वाढली. गारपीट होऊन 6 महिने उलटले तरी मदत मिळेना. टेंभुर्णी येथे नुकसानग्रस्त फळबाग व शेडनेट शेतीला आर्थिक सहाय्य द्या. ई पीक पाहणीसाठी उरले 3 दिवस. ॲपच्या तांत्रिक बिघाडामुळे शेतकरी त्रस्त. 1000 यात्रेकरूंचे उद्दिष्ट. अकोला जिल्ह्यातून केवळ 110 ज्येष्ठांकडून मिळाले अर्ज. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ज्येष्ठांपर्यंत पोहोचवण्यास अधिकाऱ्यांची उदासीनता. अनुदानावर बीज प्रक्रिया, ड्रम हवा असेल तर येथे करा अर्ज. रब्बी हरभरा पिकासाठी जीवाणू संवर्धक संघाचाही पुरवठा. याविषयीची अधिक माहिती हवी असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. 1978 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण रखडले. 12 सप्टेंबरपर्यंत मुदत. 44,664 शेतकऱ्यांच्या खात्यावर 130 कोटी रुपये वर्ग. बदली झालेल्या रिक्त पदांवर अधिकारी कधी मिळणार? रिक्त पदांमुळे महावितरणाचा कारभार ढेपडला, वीज सुविधेवर परिणाम. सोयाबीन वाढले पण शेंगांचा पत्ताच नाही. निंबोरा येथील शेतकरी संकटात, नुकसान भरपाई देण्याची केली मागणी. चुलबंद नदीला पूर, नदीकाठावरील हजारो हेक्टरवरील खरीप पिके नष्ट. 4 गावांचा तुटला संपर्क, 13 मार्गांची वाहतूक बंद, 33 घरांचे नुकसान. चंद्रपूर येथील शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे 58 कोटी 95 लाख रुपये, प्रलंबित रकमेचा प्रश्न निकामी. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 मधील प्रलंबित 58 कोटी 95 लाखांचा निधी लवकरच वितरित करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या व चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.